50 वर्षापूर्वी दक्षिण कोकणची काशी श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा नेमकी कशी भरायची हा विषय घेऊन खरं तर आम्ही कुणकेश्वर गावामध्ये वावरतोय, फिरतोय आणि काही स्थानिकांना भेटतोय. अगदी श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष एकनाथ तेली देखील आपल्या सोबतीने आहेत. तेली साहेब, काय सांगशाल? खरं तर ना म्हणजे आता त्या ऑफिशियल भाषा सोडून जे आपण गावात, कारण मी पण या गावचो ग्रामस्थ असं आहे, त्यामुळे काकासाहेब काय सांगशाल, कशा पद्धतीनं 50 वर्षापूर्वीची यात्रा भरायची हो, तुमचा काय अनुभव असा?
बरोबर आहे, बरोबर आहे. साईनाथ, ज्या का ऐतिहासिक त्यावेळच्या गोष्टी होते ना, तर आता तू हे प्रश्न विचारल्यानंतर आता माझा आधी वय आता 58 वर्ष, आता 50 वर्ष म्हटलंस तर त्याच्यापूर्वी माका जवळजवळ 7-8 वर्षाचो तरी मी होतोय. हा, त्यावेळची जी आमच्या डोळ्यांची यात्रा बघितली होती ना, तर त्यावेळेचे आमचे वाडवडील आणखीन जे जुने जाणकार जे लोक होते, तर त्यावेळची जो आमच्या महास्थानाचा महामहोत्सव जो आम्ही म्हणतो ऊर्जास्थानाचो, या कोकणच्या पवित्र स्वयंभूचो, तर त्यावेळेचो ते जुने लोक, त्यावेळेचे ते धोतर, त्यावेळेचो तो ड्रेस शर्ट वगैरे असं, आणि त्यावेळी सांगायचं म्हणजे यात्रेक एक महिनो रवलो की त्यावेळी ही आपल्या कड्यातली माती मिळायची, सगळ्या घरांची झाडलोट करायची आणि ती त्या तांबड्या मातीन आणि तो तांबड्या मातीन जी काय भीती जे सारवलेली कलर केलेली जे ना, ते एक असे एकदम जबरदस्त दिसायचे की नॅचरली आपण जसं नैसर्गिक म्हणतो ना, प्राचीनची आता आता ओढ, आता ह्या मंदिर आपण बघतात तुम्ही, ह्या सगळं आपण आमच्या देवस्थान ट्रस्टने गाववाल्याने पूर्ण लाकडी केले. आज जर प्रत्येक जण पहिल्यांदा इल्यानंतर ह्या कुठल्याही भाविक भक्तांना बघितल्यानंतर एवढं आनंदित, एवढं उत्साही,
त्या प्राचीनत्व आपण या सगळ्या करताना जपलेलं असं.
हा प्राचीनत्व. आणि असं असं आता एक झाला, आणखी दुसरा मंदिर, तिसरा मंदिर. आता ह्याच्या पुढे आम्ही आमच्या ग्रामस्थांचा म्हणणं आता असा की त्यावेळी जा होता, जा इतिहासकालीन जा एक संपत्ती होती आणि ती बघितल्यानंतर त्याच्यात जा समाधान होता, त्याच्यात जा कुतूहल होता, त्याच्यात जो शब्द विश्वास हे ज्या काय गोष्टी होते ते समाधान करू. त्याप्रमाणे त्यावेळी लोक या ठिकाणी येताना, व्यापारी लोक येताना, आता मगाचा करा रावला ते झाडलोट सगळं, ते भिंती या कड्यातली माती नेऊन सगळे ते सारवण करायचे भिंतीचे. त्या सगळा झाला की सगळे जमिनी असायचे. आता प्लास्टर बिस्टर आणि ते काय लादिये बिदिये म्हणजे ती मजा जी आहे ती आता लादी आणि काहीला तरी त्याच्यात काय अर्थ नाही.
लादी गेल्या.
तर ते सारवण बिरवण त्याच्यावर काढण्या रांगोळी वगैरे हे कप फोडून की नाही त्याचे तुकडे असे ते कलाकार असे कले म्हणजे रांगोळी त्या ठिकाणी काढायचे. हा, खळ्यातली जमीन, घरातली जमीन ती केल्यानंतर रांगोळी त्याच्या ह्याच्यात ते आपल्या फोडलेल्या कपात जे ते तुकडे निघायचे ना, त्याच्यात जी कलाकुसरी, त्या रांगोळीची कलाकुसरी होती ना, ती जी मजा, ती आकर्षकता, ती आनंद आज नाही.
आणि त्यावेळी ह्या सगळ्या झाडलो सगळं गाव पूर्ण म्हणजे पताका, गुड्या, तोरणे, जे काही शिवकालीन ज्या काही गोष्टी त्यावेळेचे होते ना, म्हणजे जसं काय एखाद्या किल्ल्याचो एक उत्साहच होता. हा, म्हणजे किल्ल्यावर तोरणं बिणं ते झेंडे बिंडे पताके लावून त्याप्रमाणे होतं. त्याप्रमाणे हो यात्रेचा जो महोत्सव किंवा आमच्या महामहोत्सवाचा महामहोत्सव महास्थानाचा महामहोत्सव तो एक जबरदस्त.
महास्थानात
आणि त्यावेळी जे व्यापारी सगळे यायचे ते बैलगाडीने यायचे. तेव्हा गाड्या बिड्या हे विषय काही नाही. काही लोक जवळजवळ 100-150 मीटर कोल्हापूरवरून सुद्धा चालत यायचे. आणि आता ते का जो जे कांडी वगैरे आता त्यावेळी जे व्यापारी यायचे त्यावेळी खाजा भरपूर चालायचा, प्रसाद लोक खाजा न्यायचे आणि हजारो लाखो किलोचा खाजा चालायचा. मग त्यावेळी जे खाजाचे व्यापारी होते ते तिकडनं कांडी घालून आणायचे आणि ते कांडी पोत्यात भरायचे आणि ते बैलगाडीत टाकून आणायचे. आणि सगळे बैलगाडी ते कांड्याच्या ह्यांना भरलेले, खाजाच्या कांड्यान भरलेले,
आता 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 बैलगाडीची जागा घेतल्याने ट्रकाने.
ट्रकाने घेतल्याने. पण बैलगाडीत जी मजा होती ना आणि त्यावेळची जी जनावरा आणि ती जी मजा होती ना, ती आज त्या ट्रकाक आणि कुठल्या एका जरी टनाने जरी माल असलो तरी आज नाही ती मजा असा. तर सांगण्याचा उद्देश होतो की आम्ही त्या मराठी शाळेत होतो आणि मराठी शाळेत असताना आमच्या बाजूकच ते बैलगाडे लागायचे. त्यावेळी ते आपले हे येतात ना, काय ते 15 दिवस 20 दिवस अगोदर इंगळे काय म्हणतात ते का,
हा हा ते
हा ते दरवर्षी त्याप्रमाणे एक महिना
अगदी अगदी माका इथं तोंडात नाव असं पण लक्षात येत नाही.
हा तर ते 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 यायचे, फॅमिली सहित यायचे, त्यांच्या बायका घरोघरी जाऊन ते गोडदे शिवायचे, सुये वगैरे.
आपण कंटिन्यू.
आमच्या सगळ्या बायका घरोघरी त्यांना आवर्जून म्हणजे त्या शिवण्याचा गोडदे बिडदे त्यावेळी थंडीसाठी लागायचे. मग त्यावेळी तर सगळी गावातली सगळी माणसं त्यावेळीची जुनी त्या काम शिल्लक ठेवायचे कधी तर त्या लोकांका काम मिळावं म्हणून. आणि ती लोक आजही लोक येतात आणि त्या सगळ्यांचे गोडदे शिवून देणार आणि काय करणार अशा प्रकारचा. आणि ते कांदे वगैरे आणून ते आमच्या शाळेच्या बाजूक लावायचे. तर आम्ही पोरा त्यावेळी कशी, आम्ही ते एक पोरा कशी आमका तेवढा हे नाही, तर आम्ही ती मधली शाळा वगैरे झाली ना, तर आम्ही ते मागून जाऊन ते गोंते होते ना, त्याचे कूड होती शिलाई, आणि त्यातले काडिये काढू, खाज्याचे कांडिये ना ते काढू आणि खाऊ. म्हणजे एवढी त्याच्यात तेज आणि एवढी मजा होती ना ते शाळेतले दिवस आणि ते जुने दिवस आणि त्यावेळेचा ज्या त्यावेळेची मित्रमंडळी, त्यावेळेचा काय होता आपुलकी, प्रेम, समाधान, तर आज नाही. आणि जबरदस्त म्हणजे त्यावेळी लाइटिंग पण तेवढी नव्हती, पण त्यावेळेचे ते दिवे, पंते किंवा समय.
खरं खरं तर अगदी ग्रामीण वातावरण खऱ्या अर्थानं यात्रेच्या दिवशी झालेलं चित्र बघूक भेटायचा.
हा
आपल्याबरोबर अजून एक विश्वस्त असत जे गावातले ग्रामस्थ असत आणि आपण विश्वस्त तर असाच, पण अगदी आपला घरगुती रिलेशन आहे, त्यामुळे त्याच नावानं हाक मारीन. काका, काय सांगशाल, तुमच्या लहानपणीची कुणकेश्वरची यात्रा नेमकी कशी असायची हो? काय आठवणी काय लक्षात येतात, काय सांगू शकतात आमका?
हो, फार फार म्हणजे आमची वाडी 5 किलोमीटरवर लांब असल्यामुळे जे आमचे नातेवाईक वगैरे जे असायचे ना, ते आधी 2 दिवस आमच्याकडे यायचे आणि आमची जुनी घरं असल्यामुळे तेव्हा ते सारवण वगैरे करून सगळे त्यांचा जाण्याचा प्रवास पायी असायचा. आणि त्या आमच्या 5 किलोमीटरवर अक्षरशः त्यावेळेचे आमचे जे वडीलधार माणूस आजी एक कंदील घेऊन या यात्रेला यायचे आणि त्यावेळेची जी बोलत जायला जी मजा होती ना, त्या मजेला जे स्वरूप होतं त्या पद्धतीत ही यात्रा आमची चालू झाली. आणि त्यावेळेला इकडची जी आमच्या आजी सांगायच्या, वसवण्याकडे जाऊ काया, ह्या सामान घेऊ काया, टोप नाही होत, कोयती घ्यायची होत, म्हणजे हे जे जुनी आमच्या रूढी होत्या त्यावेळेच्या आजही त्याप्रमाणे शिल्लक आहेत, तसं काही नाही. पण एक सांगण्याचं वेळ, जुनी जी मजा होती, जुनी जी रोषणाई होती, जुने जे इकडचे पारंपरिक जांभ्या दगडाचे जी पायवाट होती, त्या पायवाटेने ज्यावेळेला आम्ही इथे यायचो त्यावेळेला आम्हाला असं वाटायचं. आणि जत्रेचा जो हुरूपच तो वेगळा असायचा. महिनोभर आम्ही घरांका काव काढू, त्याच्यावर डिझाईन मारू, त्यावेळी एक कब्बशी फुटलेल्या कब्बशीची डिझाईन सारवण्यात ती चिकटू, म्हणजे एक ती नक्षी म्हणून तयार करायचं. म्हणजे ही पद्धत जी होती ना ती आता आधुनिक पद्धतीने कंपनी आल्या, त्यांनी त्या तयार केल्या, असा विषय झाला. त्याच्यामुळे ह्या वेळेला जे स्वरूप असतं यात्रेला महाशिवरात्र
खरं मी खरं तर ना ह्यो प्रश्न घेऊन जेव्हा आता काका गावात फिरताय ना, प्रत्येक जण व्यक्ती इतकं बोलतो होता ना, म्हणजे आपल्या बालपणीच्या त्या आठवणीमध्ये जाता आणि ते सगळे आठवणी आठवून सांगता. अगदी एक शेवटचा प्रश्न दोघवलाय का, आज तुम्ही दोघेही विश्वस्त तर आहात, परंतु त्याचप्रमाणे एक प्रसिद्ध उद्योजक देखील आहात आपापल्या व्यवसायामध्ये. आताची यात्रेमध्ये होणारी उलाढाल ही काही करोडोमध्ये असतात, त्यावेळी मात्र किती रुपयात यात्रा व्हायची हो? म्हणजे खिशात किती पैसे असले तरी यात्रा सुखानं व्हायची, काय सांगशील?
साईनाथ काय माहिती, देवगडाक आम्ही जातो, देवगडाक जेव्हा आम्ही जाऊ ना तेव्हा 20 पैसे तिकीट होता. देवगडाक जाण्यासाठी 20 पैसे, मी गेलेलो 20 पैशात, म्हणजे एवढ्या कमी पैशात काय व्हायचा. आता त्यावेळी पूर्ण म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनात लागणारे सगळी शस्त्र असतील किंवा काही आपले कपडे असतील, भांडी असतील, खाण्यापिण्याचे पैसे असतील, आज पूर्ण जी यात्रा त्यावेळेपासून आजपर्यंत दैनंदिन जीवनात लागणारे सगळे चादरेवाले असतील, चपलावाले असतील, कपड्यावाले असतील, जे काय आपल्या जे आयटम सगळे लागतात ते सगळे आयटम आमच्या यात्रेत येतात. आणि हे पूर्ण आमच्या 2 किलोमीटरवर म्हणजे तिन्ही बाजू मंदिराच्या तिन्ही बाजू रस्ते असत, तर ते देवळाच्या तिन्ही बाजू 2 किलोमीटर पर्यंत बाजारपेठा लागतात, दुकाना लागतात. आणि ते हा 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 त्यावेळी फक्त या मर्यादित होते, आत्ता लागतात.
आता लागतात ते. म्हणजे अगदी बाजारपेठेत अगोदरच काहीतरी यात्रा भरायची.
हा, बाजारपेठेत साधारण किती 500 मीटरच्या अंतर, हा 500 मीटरच्या अंतरात भरायचे. आणि त्यावेळी सगळा किती 10 आणि 20 पैशातच यायचा सगळा. पाव किलो खाजा गेला, 20 पैसे दिले की पाव किलो खाजा येईल. म्हणजे पैशात आता तर हजारात चालता आणि लाखात चालता, त्यावेळी फक्त पैसाच चालायचा. त्यावेळी 1 पैसो, 2 पैसे, 5 पैसे, 10 पैसे हे चलनात होते. एक पैसो जेव्हा चलनात होतो याचा अर्थ काय, एक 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 पैशात, हा एक पैशात सुद्धा काहीतरी येत होता ना, म्हणून तो एक पैसा चलनात होतो.
अर्थात 50 वर्षानंतर दुनिया बदलत गेली.
म्हणजे अशा प्रकारचा जबरदस्त त्यावेळी म्हणजे कमीत कमी ह्याच्यात. आणि त्यावेळेचे आमचे वाडवडील सगळे पूर्वज आनंदी जीवन, म्हणजे दिलेले शब्द खरो, विश्वास खरो. त्यावेळी पैशा किंमत नव्हती. आज लाखो, आज पैशाशिवाय कोण उठत नाही, बसत पण नाही. पण आज त्यावेळी जो शब्द होतो ना तो लाखो करोड रुपयाचा होतो. एखाद्या बापान सांगले तुका पोरगी दिली ती दिली, पोरगीन बोलायचं नाही, त्यांना माळच घालूच्या. थोडक्यात म्हणजे का हे व्यवहार सुद्धा शब्द दिल्यानंतर शब्दावर होत होते. तर आज काय राहिलं नाही आणि ती मजा आज राहिली नाही, लक्षात घे. असे
अर्थात परंतु त्या वर्षांपासून, अगोदर कित्येक वर्षांपासून भरत आलेली ही आपली कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा वर्षानुवर्ष वाढत चालली आहे. आणि आता तर काय चारी बाजूने यात्रा भरता आणि गर्दी अपुरी, गर्दी इतकी होता की वाट काढून पुढे जाणं कठीण होता.
हो हो हो.
तुमची काय आठवण, किती पैशात यात्रा व्हायची हो त्यावेळी, किती पैसे असायचे खिशात की खुश असास तुम्ही?
मी सुरुवातीला ज्या वेळेला यात्रेला आलो ना तर 35 पैशात मी 3 दिवसाची यात्रा केलेली आजही मला आठवते. 35 पैशात म्हणजे आजीबरोबर यायचं, त्यावेळेला माझी इथे आजी असायची, वडील मुंबईला असायचे. तेव्हा 35 पैशात म्हणजे 35 पैसे पप्पांनी दिले होते, त्याच्यातून मी 3 दिवसाची यात्रा केलेली आहे. सकाळी यायचं, पहाटे यायचं, दर्शन घ्यायचं आणि परत कापानी चालत जायचं. तेव्हा एसटी नव्हती, एसटी तळ्यावरून यायची, तेव्हा तळ्यावर उतरायचं आणि तिकडनं मग खाली जायचं. असा प्रवास करत करत आणि परत संध्याकाळी ज्या वेळेला आम्ही यायचो, आमच्या वाडीतले काही मित्रमंडळी असे आम्ही यायचो, तर संध्याकाळी यायचो, चादर घेऊन यायचं, रात्री रात्र झाली, 1 वाजले तर कुठेतरी जाऊन एका कोपच्यात चादर टाकून झोपायचं आणि पहाटे उतरून सकाळी आंघोळीला घरी जायचं. असं करून 3 दिवस आम्ही यात्रा करायची. आणि शेवटच्या
पण अवघ्या 35 पैशामध्ये यात्रा झालेली.
अवघ्या 35 पैशात ना, 35 पैशात तुम्हाला सांगतो, एक छोटेस खेळणं, घड्याळ, किंवा बाबा ना आता अभ्यास करायचा त्याच्यासाठी एक वही घ्यायची आहे, तेव्हा वडील मुंबईला असायचे.
काय काय घ्यायस 35 पैशात?
म्हणजे अशी पद्धतीने आम्ही त्या 35 पैशात पण ही महाशिवरात्रीची यात्रा त्या काळी केलेली आहे.
खरं तर
त्यावेळेला 50 पैशामध्ये 25 पैशामध्ये गाडी घेतली 4 व्हीलर खेळण्यातली.
काय सांगता,
<laughs> तो म्हणजे त्यावेळी फोर व्हीलर घेतल्याचा आनंद, असा बोलण्याचा उद्देश
आनंद.
बरोबर बरोबर आहे तुमचा.
का?
असे हसत खेळतच खऱ्या अर्थानं आम्ही 50 वर्षापूर्वीची कुणकेश्वरची यात्रा कशी घडायची काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ग्रामस्थांना भेटतो, स्थानिकांना भेटतो आणि त्यांच्याकडनं जाणून घेतो. तुर्तास या स्पेशल रिपोर्टमध्ये इथं स्वल्पविराम देतो. पुन्हा भेटू अजून काही प्रतिक्रिया घेऊन. राजेश हेदळकर सह साईनाथ गावकर, kokanshahi, कुणकेश्वर.